अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. शिवसेनेचा निकाल मराठीत न वाचता इंग्रजीत का वाचला? सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य. जिल्ह्यात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे, हे राज्याच्या गृहमंत्र्यांचं अपयश आहे. ट्विटच्या माध्यमातून गृहमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार आहे. देवेंद्र फडणवीस खूप चांगले आहेत, ते खूप चांगले आश्वासनं देतात. परशुराम आर्थिक विकास महामंडळ हे त्यापैकीच एक. धनगर समाजाला आश्वासन दिलं होतं, आरक्षण देईल, त्याला 10 वर्ष झाले. मोदींनी जरूर महाराष्ट्रात दौरे करावेत, अतिथी देवो भव, आम्ही त्यांचं स्वागतच करू, आमच्यावर झालेले हे संस्कार आहेत. शिवसेनेचा निकाल मराठीत न वाचता इंग्रजीत का वाचला? ऑर्डर दुसऱ्याने लिहिली, अध्यक्षांनी ती फक्त वाचली. धनगर, मराठा, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस सकारात्मक आहे. दिल्लीपासून कन्याकुमारीपर्यंत विचारा राष्ट्रवादी कुणाचे. जरांगे पाटील व सरकारची चर्चा सुरू आहे. 20 तारखेला समजेल, तोपर्यंत सरकारवर विश्वास ठेवू.
त्या अध्यक्षांकडून
बघूया ना, बघूया. आपण कशाला आधीपासूनच विचार करायचा काय.
नाही, पण ह्या निर्णयाचा काही परिणाम?
एक आता ते अदृश्य शक्तीच सांगू शकेल, कारण का माननीय मुख्यमंत्रीच म्हणतात की अदृश्य शक्ती सगळं करते, त्याच्यामुळे अदृश्य शक्तीबद्दल मी नाही सांगू शकत.
तुमचा निशाणा डायरेक्ट पीएमवर आहे.
अदृश्य शक्ती मला नाही माहिती, याचं उत्तर तुम्हाला आदरणीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विचारायला लागेल, कारण का अदृश्य शक्ती आपल्याबरोबर आहे. मी नाही सुरुवात केली, ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आसाममध्ये सुरू केली.
म्हणजे महाराष्ट्राचं सध्याचं राजकारण जे चाललंय ते अदृश्य शक्तीच्या भोवती चाललं असं तुमचं म्हणणं आहे?
शक्यता नाकारता येत नाही, कारण का हे राजकारण महाराष्ट्राचं नाही आहे, गलिच्छ राजकारण चाललं आहे. पक्ष फोडा, संविधानाच्या ला बाजूला ठेवून निर्णय घ्या. सुप्रीम कोर्टात या सगळ्या केसेसमध्ये आम्ही जिंकणार आहोत, तुम्ही बघाल, कारण का अन्याय आहे.
म्हणजे न्यायालयात
पक्ष ज्यांनी स्थापन केले त्यांच्याकडून पक्ष काढून गेले, हा कुठला न्याय? तुम्ही मला सांगा. तुमच्या घरातून तुम्हाला काढून टाकलं, जे घर तुमच्या नावावर आहे, हे योग्य आहे?
अदृश्य शक्ती जर तुमच्या राष्ट्रवादीसाठी उपयोग जर झाला तर?
ते मला माहिती नाही, मी कसं सांगणार? अदृश्य शक्ती कोण आहे हेच मला माहिती नाही. हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगावं अदृश्य शक्ती कोण आहे जी त्यांना सगळ्यांना मदत करते.
म्हणजे अशी एक धारणा होती का की विधिमंडळापेक्षा आता न्यायव्यवस्थेवर अधिक विश्वास या सगळ्या प्रकारामध्ये?
आता म्हणजे कालची ऑर्डर तुम्ही बघा, महाराष्ट्राची ऑर्डर इंग्रजीमध्ये वाचली गेली, याचं कारण काय? मराठीत का नाही वाचलं झाली? ज्या स्पीकर तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की अनेक चॅनलवाले असं म्हणत होते, म्हणजे चॅनलवरचं ॲनालिसिस की ते अडखळत होते, असं चॅनलवाले म्हणतात, मी नाही म्हणत आहे. चॅनलवाले म्हणत होते हे पहिल्यांदाच वाचतायत का, एवढे का अखळत आहेत, त्यांचं मराठी इंग्रजी तर चांगलंच आहे आणि इंग्रजीत का ऑर्डर मराठीत का नव्हती, असे अनेक प्रश्न. आणि एक दबती चर्चा समाजात आहे, मी म्हणत नाही आहे, मी आरोप करत नाही, पण एक समाजात दबत्या आवाजात एक चर्चा आहे की ऑर्डर दुसऱ्यांनीच लिहिली, यांना फक्त वाचायला दिलं, असं लोक म्हणतात. त्यांचा आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे.
प्रफुल्ल पटेलांनी सुद्धा दावा केलेला आहे.
तो त्यांच्या अंतर्गत, ते दोघं एका आघाडीत आहेत ना, मग तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, आमचा काय संबंध त्याच्याशी?
बरं, मोदींचे मिशन महाराष्ट्र सुरू आहे आणि त्यामुळे मोदींचे राज्यातले दौरे सुद्धा वाढणार आहेत, तर कसं बघता तुम्ही?
लोकशाही आहे, ते दडपशाही आहे. आईस वापर, कुठे इन्कम टॅक्स कर, पक्ष फोड, असले उद्योग आम्ही नाही करत. ही लोकशाही आहे, जरूर त्यांनी यावं, अतिथी देवो भव. महाराष्ट्र जात या देशाच्या प्रधानमंत्र्याचा कुठल्याही विचाराच्या पक्षाचा असला तरी अर्थातच त्याचं आम्ही स्वागतच करू. एवढे आमच्यावर झालेले संस्कार आहेत हे.
काल ताई जो निकाल लागलेला आहे शिवसेनेचा, त्या शिवसेनेच्या निकालावरून असं दिसतं नार्वेकरांच्या की शिवसेना जिंकली आणि ठाकरे हरले. याचा परिणाम आता आपल्या राष्ट्रवादीवर काय होणार आहे?
शिवसेना म्हणजे कोण?
शिवसेना जिंकली आणि ठाकरे हरले असा त्याच्यावरून दिसतं.
पण शिवसेना म्हणजे कोण?
शिंदे.
कसं असतं, अदृश्य शक्ती हा शब्द मी नाही काढलेला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायच्या आधी आसाममधून ते म्हणले होते की आपल्या मागे अदृश्य शक्ती आहे आणि अदृश्य शक्ती आपल्याला मदत करेल. आता अदृश्य शक्ती कोण आहे काय हे नाही मला माहिती. त्याच्यामुळे अदृश्य शक्तीच्या जीवावर जे काय या देशात संविधानाच्या विरोधात किंवा संविधानाला बाजूला ठेवून जे निर्णय घेतले जातात हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि आम्ही लोकशाहीवाले लोक आहोत. आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीतच राजकारण आणि समाजकारण करणार आणि ज्या पद्धतीने ओरबाडून तो पक्ष देण्यात आला, कारण माझं ठाम मत आजही आहे की हा पक्ष वंदनीय आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केला आणि बाळासाहेब हयात असताना त्यांनी उद्धवजींना तो पक्ष दिला आणि त्यानंतर 10 ते 15 वर्ष ह्याच लोकांनी उद्धवजींना नेता मानला. उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांच्याच कॅबिनेटमध्ये 2.5 वर्ष हे सगळे लोकांनी मंत्रिपदं भूषवली आहेत ना. त्यामुळे एकदम असं काय झालं अदृश्य शक्तीने केलं की हा प्रश्न आला.
याचा काही राष्ट्रवादीच्या आता तुमच्यात जे तो गटबाजी चालू आहे, गट झालेले आहेत, त्याच्यावर काही परिणाम होऊ शकतो का काही तुमच्या वातावरणात?
आमच्याकडे गटबीट काय झालेले नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना, फाउंडर, मेंबर आणि अध्यक्ष हे आदरणीय शरद पवार आहेत. दिल्लीपासून नाही, काश्मीर टू कन्याकुमारी कोणालाही विचारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाचा, बच्चा बच्चा जानता है की बच्चा म्हणा किंवा सिनियर सिटीजन म्हणा, सगळ्यांना माहिती आहे की या पक्षाची स्थापना, ओळख आणि चेहरा हा फक्त आदरणीय शरद पवार आहेत. त्यामुळे अदृश्य शक्ती काय करेल वगैरे मला माहिती नाही. माझा इलेक्शन कमिशन आणि सुप्रीम कोर्टावर माझा प्रचंड विश्वास आहे आणि आम्हाला न्याय मिळेल.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.